निरंकारी समागम,समालखा,हरियाणा या ठिकाणी आज आहे चौथा दिवस. आज आहे 3 तारीख. 3 तारखेला आता दुपारी सत्संग या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि बाजूला जे आहे ते आहे सी ग्राउंड. या सी ग्राउंडवर लंगरची व्यवस्था आहे आणि संपूर्ण परिसरामध्ये अनेक लंगरचे ठिकाणं आहेत. आले हजारो लोक जरी आले तरी त्यांची जेवणाची लंगरची व्यवस्था या ठिकाणी केली जाते. हा मागचा जो रोड आहे तो रेल्वे स्टेशनकडे जाणारा रोड, भोडवाल मांजरी म्हणून इथे एक रेल्वे स्टेशन आहे आणि समोर आहे पानिपत. त्याच्या अगोदर दिल्ली आणि पानिपतच्या मधात भोडवाल मांजरी या स्टेशनवर आल्याच्या नंतर आपण प्रवेशद्वारामधून आपल्याला हे जे संपूर्ण सारे समागमाचं जे ग्राउंड आहे त्यावर आपल्याला येता येतं. आता आम्ही सुद्धा या ठिकाणी आलो आणि 2 दिवस 3 दिवसापासून या ठिकाणी आम्ही सत्संगाचा आनंद घेत आहोत. जे निरंकारी सेवा दल आहे त्या सेवा दलाचं तर काम तर फारच सराहनीय आहे. फक्त एकमेव सेवा आणि सेवा याच्याशिवाय ते सगळ्या आलेल्या भक्तांची सेवा करतात. समागमामध्ये सहभागी होण्याचा योग आला. त्या माध्यमातून आपल्याला सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून हा कार्यक्रम दाखवण्याचा योग आला. आपल्याला जर हा कार्यक्रम आवडला तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. निरंकारी सेवा दल, निरंकारी सेवा दलाचे स्वयंसेवक रात्रंदिवस या ठिकाणी सेवा करत असतात. या ठिकाणी धूळ उडू नये म्हणून ट्रॅक्टरमध्ये पाणी आणून ते रस्त्यावर टाकण्याचं काम सध्या चालू आहे आणि ही सेवा अहोरात्र सुरू असते. हे ट्रॅफिकचं काम सुद्धा सेवा दलाचे कार्यकर्तेच करतात. या ठिकाणी कोणताही पोलीस कर्मचारी तुम्हाला आढळून येणार नाही. या ठिकाणी ते काम सुद्धा वाहतूक सुरळीत करण्याचं काम सुद्धा सेवा दलाचे कार्यकर्ते करतात. प्याऊ म्हणजे पानपोई. या पानपोईच्या माध्यमातून शुद्ध पाणी आलेल्या भक्तांना वितरित केले जातं. आपल्याकडे जर बॉटल रिकामी असेल तर आपण ती या ठिकाणाहून भरून घेऊ शकतो. हे आहे सी ग्राउंडचं लंगर आणि असे अनेक लंगर या ठिकाणी आहेत. या ठिकाणी सकाळी 9 वाजतापासून तर रात्री 10 वाजेपर्यंत शुद्ध सात्विक भोजन आपल्याला आलेल्या भक्तांना वितरित केलं जातं आणि स्वयंसेवक हे सर्व काम करतात. या ठिकाणी लंगर व्यतिरिक्त कॅन्टीनची सुद्धा व्यवस्था आहे. अनेक कॅन्टीन असतात आणि या कॅन्टीनमध्ये स्वस्त दरामध्ये आपल्याला चहा, दूध, नाश्त्याचे पदार्थ, पाणी बॉटल अगदी स्वस्त दरामध्ये. या ठिकाणी बिसलरी बॉटल आपल्याला 7 रुपयाला मिळते. ना नफा ना तोटा या तत्वावर ह्या कॅन्टीन चालवल्या जातात. हे हल्दी दूध इथं अतिशय छान मिळते आणि कप भरून कमी टाका म्हणलं तरी टाकत नाहीत. अतिशय प्रसिद्ध आहे इथं हळदी दूध. तिथं हळद ठेवलेली असते, साखर ठेवलेली असते आणि दूध आपल्याला जेवढी लागते तेवढी साखर घ्यायची, आपल्याला जेवढी लागते तेवढी हळदी घ्यायची, चमच घ्यायचा आणि त्यांना ते आपण विरघळवायचं.
विविध राज्यातून आलेले भक्त आपली विरासत या ठिकाणी जपताना आढळतात. हे बघा, राजस्थानमधून आलेले भक्त. अतिशय भव्य असा हा सभामंडप आहे आणि या सभामंडपामध्ये हजारो लोक बसू शकतात. या ठिकाणी दिवसभर कार्यक्रम सुरू असतात आणि या संपूर्ण परिसरामध्ये अतिशय सुंदर सुंदर अशी झाडंसुद्धा आहेत. ही बघा झाडं, हे झाड तर अतिशय सुंदर आहे दिसायला. आणि हे दुसरं झाड बघा, याला किती छान रीतीनं सजवलेलं आहे. असं निसर्गरम्य वातावरण, किती मेहनतीनं आणि कल्पकतेनं बनवलेलं हे गव्हाच्या रोपापासून बनवलेलं सुंदर असं दृश्य बघा. निरंकारी संत समागम या ठिकाणी. आणि आता रात्रीचा फेरफटका मारणं चालू आहे. आता 8:30 वाजता सुदीक्षा दिदी यांचं प्रवचन आहे, ते बघायला ऐकायला आता चाललो. आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम आहे. निस्वार्थ सेवावरती जर बघायची असेल तर हा कार्यक्रम एकदा नक्की या ठिकाणी या. आणि ठिकाणी आपल्याला सेवा करणारी माणसं कशी मिळतात, त्यांची सेवा बघून आपण प्रेरणा सुद्धा घेऊ शकतो.
मन से इतना शुक्राना करते हैं कि शुक्र है आपने हमारी ये कमी हमारे सामने रख दी और इसी समय हम चेतन हो गए, इसका सुधार करना है। और फिर वो सुधार कोई डिलेड नहीं होता, वो उसी पल सुधार शुरू होता।